युवक काँग्रेसची महावितरण कार्यालयावर धडक. मार्च एंडिंगच्या नावाखाली कारवाया, नागरिकांना सोसावा लागतोय त्रास. महावितरण कार्यालयाच्या वतीने मार्च एंडिंगच्या नावाखाली सर्वसामान्य नागरिकांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता कारवाई करत आल्याने नागरिकांना त्रास सोसावा लागत आहे. याविरोधात युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने महावितरण कार्यालयावर धडक देण्यात आली. महावितरण नागरिकांसोबत मार्च एंडिंगच्या नावावर कुठलीही पूर्वसूचना व नोटीस न देता अन्यायकारक पद्धतीने कारवाई करत आहे. कोणतीही पूर्वसूचना, नोटीस न देता वीज पुरवठा खंडित करणे, मीटर काढून नेणे यासारखे प्रकार घडत आहेत. यासोबत उन्हाळ्याचे दिवस असल्याने विजेअभावी सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. याविरुद्ध युवक काँग्रेसने जिल्हाध्यक्ष आकाश कवडे यांच्या नेतृत्वात महावितरण कार्यालयात धडक देण्यात आली. यावेळी संबंधित अधिकाऱ्याला जाब विचारण्यात आला असून अधिकाऱ्यांनी असे प्रकार टाळण्याचे आश्वासन दिले. यानंतर अशा प्रकारच्या कारवाया सुरू राहिल्या तर युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल सारवान, अंकुश पाटील तायडे, विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिजित तवर, युवा काँग्रेस विधानसभा अध्यक्ष मो शारिक, संतोष झांजोटे, संतोष निधाने, सोहम गवई आदी पदाधिकारी उपस्थित होते.
कोणाला घरी जाऊन तुम्ही त्रास देणं, कोणाची क- तक्रार करणं हे चुकीचं आहे.
म्हणजे तुम्ही धमक्या देऊन वसुली करून राहिले का?
तुम्ही वैयक्तिक जर घेता ना, आम्हाला वैयक्तिक घेता येते, मग कुठल्याही प्रकारात होते.
मग हे सरळ मला सांगा ना, हे धमकी देऊन तुम्ही वसुली करून राहिले ना?
नाही नाही, तिचा मी काय म्हणतो, तिच्या कामात नाही. तिच्या मोबाईल आहे, मोबाईल बंद असेल, तिने दाखवा की फोन बंद केलेला आहे.
वो कर वो वो लेडीज क्या बोलती है? उसके इसके पहले फोन लगाए थे, आज लगाए थे. अरे हे हेतू आला ना, हेतू हा हेतू चुकला ना.
नाही नाही नाही, कर्मचारी तुम्ही कर्मचाऱ्याची साईड घेऊ नका. तुम्ही कर्मचारी नका घेऊ. नाही नाही, तुम्ही घेऊ नका पा. मी काय म्हणतो, तुम्हाला शेवट सांगून आलो, फालतूपणा करू नका.
दादा, दहा मिनिटात ते लाईन चालू करा साहेब, नाही तर मग आम्हाला आमची काय लागेल.
तिची तिचा त्यांना जास्त तो त्यांना माझा माझा माझ फालतू चालणार नाही इथं. हे जुने शहर आहे म्हणा. तुम्ही तिकडे दाखवा तुमचा मा- सत्य तेच आहे ना. नोकरीचा माज चालणार नाही. गरिबांना अत्याचार करू म्हणा, पण वैयक्तिक दुश्मन काय असतील म्हणा, नोकरी थोडं बाहेर आहे म्हणा. आम्ही बाहेर दुश्मन करत नाही, म्हणूनच सांगितलं तिला आता.
ते दहा मिनिटात लाईन चालू करा साहेब तुम्ही पटकन.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.